आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज मी आपले भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्या फोटोचे अनावरण करण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. समाजामध्ये आज उपकार उपकार परतफेड तर कोण करतच नाही, पण उपकाराची जाणीवसुद्धा करत नाही. मी सांगोला बार असोसिएशनचे जे सदस्य आहेत त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी भारतामध्ये प्रथम आणि महाराष्ट्रात आणि या 6 जिल्ह्यात प्रथम माननीय नामदार भूषण गवई यांच्या फोटो इथं आपल्या बार असोसिएशनमध्ये लावलेला आहे. रोज हा फोटो बघून त्यांना स्मरण होईल की ह्या माणसानं या 6 जिल्ह्यांसाठी अगदी निरपेक्ष बुद्धीनं काही आपला फायदा कुठल्याही दृष्टीनं कुठलाही फायदा न होता एक सामाजिक न्यायासाठी या माणसाने इथं या 6 जिल्ह्यांसाठी एक बेंच तयार केलेला आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहे. माझा दुसरा हेतू असा आहे, इथल्या तरुण वकिलांनी हायकोर्टमध्ये येऊन प्रॅक्टिस केली पाहिजे. तर इथले तरुण वकील जर हायकोर्टमध्ये येऊन प्रॅक्टिस करत नसतील ना, तर ह्या हायकोर्ट बेंचचा काही उपयोग नाही. स्थानिक लोकांच्या ज्या वेदना आहेत, ह्या लोकांना काय पाहिजे हे स्थानिक वकिलाखेरीज दुसऱ्या कोणालाही कळत नाही. मुंबईच्या वकिलांना किंवा दुसऱ्या जिल्ह्यातल्या वकिलांना सांगोला तालुक्यातले किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या जे लोक आहेत त्यांच्या वेदना काय, त्यांच्या अडचणी काय ते कळणं शक्य नाही. म्हणून माझी सांगोला आणि सोलापूर या जिल्ह्यातल्या वकिलांना विनंती आहे, बाबांनो किंवा तरुण वकिलांना तिथं या आणि प्रॅक्टिस सुरू करा. कारण तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला एकच माहीत नाही की तुम्हाला सगळं येतं आहे, तुम्हाला सगळं येतं आहे आणि तुम्ही ह्या भारतातल्या कुठल्याही वकिलापेक्षा जास्त तुम्ही सक्षम आहात हे मी तुम्हाला उघड सांगतो. म्हणून तुम्ही कुठलाही मनात न्यूनगंड न बाळगता या बेंचमध्ये येऊन प्रॅक्टिस करावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
सांगोला बार असोसिएशनचा अध्यक्ष. खरं तर या देशाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणकुमार गवई साहेब यांचा फोटो लावण्याचं काम, फोटो लावण्याचे आमच्या मिटिंगमध्ये मी पहिल्यांदा प्रस्ताव मांडला, त्यावेळेस माझ्या सर्व सन्माननीय सदस्यांनी एकमतानं सहमती दिली. त्याचं कारण असं, या खंडपीठासाठी 50 ते 60 वर्ष या 6 जिल्ह्यांचा लढा सुरू होता, परंतु त्याला यश येत नव्हतं. या सांगोला तालुक्यातील वकील संघानं निर्धार मेळावा घेऊन अगदी सरकारला सुद्धा धारेवर धरलं होतं, परंतु ते काम सुद्धा त्यावेळेस झालं नाही. परंतु भूषणकुमार गवई या देशाचे सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अगदी 2 महिन्याच्या काळामध्ये या खंडपीठाचं काम पूर्ण करून खंडपीठाला मान्यता देऊन खंडपीठ सुरू करण्याचं काम केलं. खरं तर गवई साहेबांचं या 6 जिल्ह्याला कधीही ऋण न फिटणारं असं काम त्यांनी केलेलं आहे. हे या पृथ्वीवर जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत गवई साहेबांचं नाव राहणार आहे, असं काम गवई साहेबांनी केलेलं आहे. आणि आमच्या बारमध्ये ज्यावेळेस असे आम्ही सूचना मांडली, त्यावेळेस माझ्या बारचे सर्व ज्येष्ठ सदस्य, सर्व वकील बंधू भगिनी आणि सर्वांनी एकमतानं सांगोला बार असोसिएशनमध्ये फोटो लावण्याचं कबूल केलं आणि मान्यता दिली आणि मला माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीमध्ये हा फोटो लावण्याची संधी मिळाली. खरंच मी धन्य झालो असं म्हणतो. आणि मी परत एकदा माझ्या सांगोला बार असोसिएशनच्या सर्व ज्येष्ठ सदस्यांचं, सर्व सन्माननीय भगिनींचं आणि सर्वांचं मनापासून आभार मानतो.